मग दाबून ठेवण्याचं काम झालं ना, असंच म्हणावं लागेल, नाही तर काय म्हणणार तुम्ही? हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं, हे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलंय, हे आजचं आहे का? 2013 का 14 साली, त्यावेळेस सत्ता कोणाची होती? कोणाची? कोणाची सांगा ना.
त्यांचीच होती.
त्यांची म्हणजे
हो, पवार साहेबांची.
मग दाबून ठेवण्याचं काम झालं ना, असंच म्हणावं लागेल, नाही तर काय म्हणणार तुम्ही? पण जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही जर काय कुठला घोटाळा केला कोणी पण जर घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल, मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, मी आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते, त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून. इंग्लिशमध्ये म्हण आहे, guilty conscience pricks the mind. आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो. तुम्ही केला नाही ना, मग कोर्टात जायचंच नव्हतं ना.